दिल्लीमध्ये डंका वगैरे काय नसतो, मला मिक्सरमध्येच masala बनवावा लागतो. हे 20 ग्राम दगडी फूल आहे, 20 ग्राम लवंग आहे, 20 ग्राम दालचिनी आहे, 20 ग्राम काळे मिरे आहे, मोठी चक्रीफूल 20 ग्राम आहे, मोठी विलायची 20 ग्राम आहे, शहाजिरं 10 ग्राम आहे, नागेश्वर 10 ग्राम आहे, जावित्री 20 ग्राम आहे, 10 ग्राम ओवा आहे, 20 ग्राम खसखस आहे, 20 ग्राम जिरं, 20 ग्राम तीळ, पाव किलो खोबरं, 200 ग्राम धनं, 200 ग्राम लसूण, 10 ग्राम तेजपत्ता आणि हा 1 किलो कांदा मी 2 दिवस झालं उन्हात वाळवलाय. आता आपण हे सगळे गरम मसाले थोडे गरम करून घेऊया. गरम केल्याने काय होतं, आपल्या मिरचीला बुरशी लागत नाही, म्हणून हे थोडे गरम करायचे. तसं बी दिल्लीमध्ये खूप थंडी आहे ना, तर आम्हाला हे करावंच लागतं गरम. आता हे आपण 2 मिनिटं भाजून घेतलंय, तर आपण धन भाजून घेऊया. हे धने भाजून आपले तयार आहेत. खोबरं भाजून घेऊया. ह्यालाही एक 5 मिनिटं भाजून घेऊया आपण. आता आपलं खोबरं भाजून तयार आहे. खोबरं जितकं लाल भाजेल तितकं mirchi लाल होते. आता आपण तीळ भाजून घेऊया. आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजताना किंचितच तेल टाकायचे एक. आणि ह्या 5 मिनिटं आपण भाजून घेऊया मिरच्या. भाजल्याने कलर छान येतो. आता मी कांदा फ्राय करणार आहे. मी कांदा तळण्यासाठी राईचं तेल घेतलंय. हा कांदा आपल्याला लाल होईपर्यंत फ्राय करायचा. हे मसाले सगळे आपले तळून तयार आहेत. हे बघा, धनिया, गरम masala, तेजपत्ता, गुलाबच्या पाकळ्या, तीळ आणि खोबरं आणि हे मीठ. सगळ्यात पहिला आपण गरम masala दळून घेऊया. आता हा आपला गरम masala झालाय. आता आपण mirchi बारीक करतोय बघा.
आणि हे दळतात बारीक झालेली मिरची. आपला masala बनवून रेडी आहे. मी हळद टाकली नाही कारण मिक्सरमध्ये हळकून वाटला जात नाही, म्हणून मी रेडीमेड हळद अर्धा चमचा ह्याच्यात टाकते आणि थोडंसं तेल टाकते. हे मी मोहरीचं तेल घेतलंय. आता आपण ह्याला मिक्स करूया आणि बघा masala किती छान तयार झाला आपला. हे बघा, व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करा.